घरफोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, 17,43,500 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत माहिती अशी की सांगली कोल्हापूर विटा शहर परिसरात दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 25 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकास माहिती मिळाली की मंगेश भारते राहणार मादलमुठी हा मोरपंखी रंगाच्या दुचाकी मोपेड ॲक्टिवावरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांचे स्टाफ यांनी लोकल बोर्ड कॉलनी परिसरात सापळा लावून थांबले असता मोरपंखी रंगाच्या मोपेड ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक MH 10 DE 4452 वरून एक इसम संशयितरित्या येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव मंगेश येताळ भारते, वय वर्ष 27, राहणार मादलमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. त्याच्या ताब्यात असलेल्या मोपेड मोटारसायकलच्या डिकीमध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने आढळून आले. सदरचे दागिने व होंडा कंपनीची ॲक्टिवा मोटरसायकल असा एकूण 17,43,500 रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदरचा मुद्देमाल हा मंगेश भारते याने त्याचे ओळखीचे बबलूसिंग टाक, संगतसिंग कल्याणी, दोन्ही राहणार पुणे, यांनी काही दिवसापूर्वी विटा कोल्हापूर व सांगली घरफोडी चोरी केली होती. सदर चोरीत मिळालेले दागिने हे विक्री करण्याकरता त्याच्याजवळ दिले होते. ते दागिने विक्री करण्याकरता तो आला असल्याची कबुली दिली. याबाबत विटा सांगली ग्रामीण व संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने त्याचे कब्जात मिळालेले सोन्या चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.
सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Enapure, police head constable Hanumant Lohar, Dariba Bandgar, Sagar Lavate, Amol Yedale, Sanket Magdum, Arun Patil, Babasaheb Mane, Amar Narale, police Naik Prakash Patil, Somnath Gunde, Uday Mali, police शिपाई सुनील जाधव, सूरज थोरात, अजय बेंद्रे, सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.